लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु,
आज आपल्यासोबत कळमेश्वर येथे रहिवास करणारे काही लहानू भक्त आहेत. त्यांना आलेले हयातीत असतानाचे जे अनुभव आहे ते अनुभव आपल्या जीवन प्रवासातील सांगणार आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
तुमचं नाव सांगा.
अरुण नामदेवराव कोळंबकर.
दादा तुमचं सांगून द्या ना.
माझं नाव आत्माराम मारुतराव टेकाडे.
बरं, तर दादा सर्वप्रथम तुम्ही समर्थ लहानुजी बाबांबद्दलचे अनुभव सांगा. या प्रार्थनेला कधीपासून जुळले, लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला याबद्दल सांगा.
मी पंधरा वर्षापासून या मंदिरामध्ये जुळून आहो.
पंधरा वर्षापासून आहे. बरं, सांगा तुम्हाला काय होते, थोडंसं गहीवरून आला आता सांगताना मी मला ओळखायला आलं, सावकाश सांगा. बाबाजीची कृपादृष्टी शेवडी राहते का त्याला गहीवरून आणल्याशिवाय राहतच नाही, येतेच त्याला त्या कृपेमुळे.
मंदिरामध्ये जुळून आहो, नेहमी रेग्युलर प्रार्थना.
हो सांगा सांगा, सावकाश सांगा, थोडंसं सावरून घ्या.
नाही जमणार.
बोलता नाही येणार. बरं, थोड्या वेळाने बोला. दादा तुम तुमचा परिचय द्या, तुमचं नाव.
माझं नाव आत्माराम मारुतराव टेकाडे. मग हां
नाव सांगितलं तुम्ही याआधी. तर तुम्हाला व्यासंग कसा लागला?
हां मला हा संघ म्हणजे मी मूळचा व्याडला असताना माझं काम हेच होतं, भजना पूजनाचं.
हो.
प्रत्येक वर्षी पंढरपूरला जाणे आताही चालूच आहे. तिथून माझं आमच्या व्याडला देवस्थान आहे धमलाजी महाराजाचं, तिथे मी कार्यरत असताना माझ्याकडे तिथला कारभार होता.
बर.
त्याच्यानंतर माझी ट्रान्सफर धापेवाड्याला झाली, तिथे माझं हेच काम होतं.
हो. बर.
तिथून आल्यानंतर मी आता कळमेश्वरला आलो.
कधी आले तुम्ही कळमेश्वरला?
आता दोन वर्ष झाले.
बर.
तर त्यांनी आमचे भाऊ म्हणजे आपले भुवने साहेब प्रार्थनेला येत जा बा, आणि का कार्तिक महिना राहते, काकड आरतीला येत जा बा, असं करता करता मी त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून मी प्रार्थना येतो आणि दररोज माझी प्रार्थना राहतेच.
हो. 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 बर.
इकडे कुठेही जाईन, घरी जर राहिलो तर मी प्रार्थना नेहमीच येतो.
लहानुजी बाबा तुमच्या हाताने सेवा करून घेऊन राहिले.
हो.
बरोबर. दादा सांगा आता थोडं.
नेहमी नेहमी प्रार्थनेमध्ये पंधरा वर्षापासून मी येत आहो आणि या प्रार्थनेच्या माध्यमातून लहानुजी महाराजाच्या एवढी ओढ आहे का मी प्रार्थना
हं. सुटतच नाही.
आणि प्रसंग असा आहे का तुम्ही ज्या सुनील भाऊ कार्यक्रमाला गेले होते त्यावेळे निंबाळकर एक व्यक्ती आहे इथं, त्यांच्यासोबत मी गाडीवर टाकरखेडला गेलो.
बर. हो.
तर वरखेडच्या जवळपास गेल्यानंतर
हं.
एक एक फूट दोन फूट अंतरावर खूप मोठी हे दिसली. तर त्याची हो त्याची गाडी चालून एक शंभरची स्पीड.
लाट होती. हो काय? हं.
तर मला म्हणते, भाऊ पाहिलं का म्हणते.
हं.
म्हटलं दर्शन झालं. म्हटलं बा मी असं बिलकुल असं त्याच्या मागं होतो मी, असं एक हे होऊन गेलो होतो.
हो.
मी पूर्ण पाहिलं, मी पूर्ण पाहिलं.
हां. असं काय.
त्याच्यानंतर मग आम्ही वरखेडवरून तिकडे समोर गेलो आम्ही.
हो.
तर तो प्रसंग आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला आत्मशांती जबरदस्त, काही कुणी संकट नाही, काही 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 नाही, सरळ चांगल्या तऱ्हेनं कामं निपटले.
हां. पंधरा वर्षापासून.
काही नाही, आम्ही काही आम्हाला बा महाराज आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे बिलकुल नाही, निस्वार्थ
हो हो, बरोबर आहे. प्रसन्न चित्तानं तुम्ही जीवन जगत आहात.
बस, बिलकुल बिलकुल. त्याच्यामुळं पंधरा वर्षापासूनचा हा अनुभव आहे. त्याच्यामुळं कोणी काही अळ अळवडी असेल एखाद्या वेळी मी सिरियसली असलं तर आता आमचे काम कसे आहे, आता घरच्या लोकांना ते एक कमरीचा प्रॉब्लेम होता, कमरीचा प्रॉब्लेम होता.
हो. हं.
तर दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करायचं ठरलं, ये दीड लाखाच्या जवळपास तो खर्च सांगितला.
हं. बर.
मग अचानक आम्हाला नागपूरहून फोन आला का तुम्ही तिथं ऑपरेशन न करता तुम्ही हैदराबादला जा.
हं.
हैदराबादला गेलो आम्ही, साडेआठ हजारामध्ये आम्ही दुरुस्त होऊन आलो.
वा.
त्याच्यानंतर आता हा प्रसंग पॅरालिसिसचा आहेच, त्याच्यामुळं हे गैर.
अच्छा. हो, गैवरून आलं तुम्ही. एवढ्याही अवस्थेतून बाबाजी तुमच्याकडून प्रार्थना करून घेतेस, सेवा करून घेऊनच राहील. तर फार तुमच्या जीवन प्रवासातले जे काही खडतर अनुभव आले तुम्हाला आणि एवढे याच्यातून बाबांना अजूनही तुम्हाला सेवेत रुजू करूनच घेतलं, तरी जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
समर्थ लहानुजी महाराज की जय.